Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
या ठिकाणी आपण बघू शकता, मॉरिशसमध्ये ऊस लागवड हे कशी केली जाते आणि इथं मॉरिशसमध्ये ऊसाला पाणी देण्याची सिस्टीम हे कशी आहे आपण पाहू शकता. या ठिकाणी सरींमधलं जे अंतर आहे ते जवळजवळ 7 ते 8 फुटांच्या आसपास आहे आणि या देशामध्ये पाऊस हा प्रत्येक दिवशी पडतोच असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा जो प्लॉट आहे, ही जी लागण आहे, या पद्धतीनं अशी ऊसाची मॉरिशसमध्ये केली जाते आणि आपण पाहताय की यामध्ये पाणी कशा प्रकारे या ऊसाच्या पिकाला दिलं जातं. हे जे आहे स्प्रिंकलर आपण म्हणतो किंवा पाऊस ज्या पद्धतीनं पडतो त्या पद्धतीनं ऊसाच्या पिकाला असं पाणी दिलं जातंय. खरं तर हा एक आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी बघायला मिळतोय. याचा आम्हाला सर्वश्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाला एक अभिमान आहे की आम्ही एका यशस्वी अशा अभ्यास दौऱ्यावरती या ठिकाणी आलेलो.